हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर दिवाळीच्या साफसफाईमध्ये माझं पहिले असतं ते म्हणजे जे कर्टन्स आहेत ते काढायचं आणि इथे आल्यापासून हे जे कर्टन्स आहेत ना ते वॉश केलेलेच नाही आहेत. कारण याचं कसं काढायचं आहे, काय काढायचं आहे काहीच माहिती नव्हतं. पण म्हटलं आत्ता तरी क्लीन करायचंच आहे. म्हटलं बघूया, कारण दरवेळेस माझे जे कर्टन्स आहेत ना ते प्युअर कॉटनचे आहेत. सो मी त्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत घालून आहे ना वॉशिंग मशीनमधून काढते. पण हे जे कर्टन्स आहेत ना हे थोडेसे वेगळे वाटत आहेत आणि थोडीशी याच्यावरती आहे ना शाईन आहे, त्याच्यामुळे मला भीती वाटते याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायला. आणि याला आहेत ना दोन रेलिंग्ज आहेत, म्हणजे एक आहे तर डार्क कर्टन आणि ते खूप हेवी आहेत आणि दुसरे जे व्हाईट कलरचे आहेत ना ते शिअर कर्टन्स आहेत, म्हणजे आपल्याला थोडंसं लाईट हवा असेल ना तर ते आपण लावू शकतो. सो हे जे आहेत ना हे खूप हेवी आहेत, म्हणजे मला सिरियसली काढायला देखील इतका वेळ लागला. आता वॉश करून परत लावायचं म्हटल्यावरती खूप मोठं काम आहे. आणि दिवाळीची साफसफाई ही आमच्याकडे खूप म्हणजे म्हणजे मला तरी पहिल्यापासून ती सवय आहे की प्रत्येक गोष्ट म्हणजे लोकं म्हणजे दिवाळीची साफसफाई म्हणजे काय करतात तर जाळ्या काढतात वगैरे, तर पण ते तर आपण 15 दिवसातून करतच असतो. तर तसं म्हणजे मेन आणि मेजर वर्क जे आहे ना दिवाळीचं ते आहे हे कर्टन्स काढून ते क्लीन करून परत लावणं आणि सोफे साफ करणं. तर माझा जो सोफा आहे ना तो मी म्हटलं की चला बघूया घरी क्लीन होतोय का. दरवेळेस तर मी अर्बन कंपनीकडूनच क्लीन करते आणि जस्ट आत्ता इकडे शिफ्ट झाल्यानंतरच मी केले होते. तर म्हटलं बघूया घरी करता येत आहेत का. तर म्हटलं पहिले इथलं करून घेते, म्हणजे माझी जी हेल्पर आहे ती आली की तिच्याकडून खिडकी जी आहे ती मी क्लीन करून घेईन, म्हणजे तिला इथे मोकळं देखील दिसेल आणि ती पटापट करून घेईल तिचं तिचं काम. तर मी काय केलं, एक एकदम थोड्या गरम पाण्यामध्ये आहेत ना थोडा वेळ भिजत घातले. व्हाईट कलरचे कर्टन्स तर प्रॉपरली गरम पाण्यामध्ये भिजत घातले आणि दुसरे जे आहेत ना ते थोड्याशा कोमट पाण्यामध्ये भिजत घातले, तर व्यवस्थित निघालेले आहेत. आता बघू लावल्यानंतर कळेलच कसं दिसतंय काय नाही. तर हे अशा पद्धतीने आहे ना कर्टन रॉड आहे, रॉड नाही म्हणू शकत याला, आपण चॅनल बोलू शकतो छोटासा. तर माझे कर्टन्स आहेत ते व्यवस्थित क्लीन झालेले आहेत आणि हे टाकायला देखील मला खूप म्हणजे इतकं हेवी झाले होते ना ते. आणि मी आहेत ना याला स्पिन नाही केलं आहे, मी जस्ट रिन्स केलेलं आहे पाणी, कारण म्हटलं की स्पिन करताना देखील खराब होऊ शकतात. सो जनरली जे आपले कर्टन्स आहेत ना त्याला स्पिन मी करत नाही, त्याच्यामुळे तर ते अजून जास्त हेवी झाले होते. तर हे जे मेजर वर्क आहे, सोफ्याचे कवर्स, पिलो कवर्स हे जे आहेत ना, हे मी सगळं म्हणजे एका दिवशीच वॉशिंगचा घेतला आहे. म्हणजे जो माझा हॉल आहे ना तो माझा ऑलमोस्ट कवर मी करून घेते एका दिवशीच. तर सोफ्याच्या कवरमध्ये देखील तुम्हाला अजून एक कवर दिसेल. तर हे व्हाईट कलरचे कवर्स आहेत, हे देखील इतके छान, म्हणजे मागच्या वर्षी मी दिवाळीला घेतले होते, पण ना त्याच्यात थोडेफार डाग पडलेले आहेत, म्हणून मग मी हे वरती जे कवर लावलेले आहेत ना हे आयकियामधून घेतलेले आहेत. तर ते जे असे बो असतात ना ते मला खूप आवडतात, बोहो लुक देतात ते, सो म्हणून हे घेतले होते. पण व्हाईट आहेत त्याच्यामुळे मेंटेन नाही झाले, म्हणून मी नेक्स्ट म्हणजे हे जे ब्लॅक आहेत ते घेतले होते. तर आता आहे ना हे एक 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 माझं वॉशिंग मशीन कॉन्स्टंटली चालू होतं. तर सोफ्यांचे कवर, पिलो कवर आणि डायनिंग टेबलवरचं जे कवर आहे ना ते मी आता दिवाळीसाठी वेगळं टाकणार आहे आणि सांगते तुम्हाला कोणतं आहे ते कवर वगैरे. तर ते सगळं आता मी एकत्रच मशीनमध्ये लावते. तर मी जसं की बोलले ना, मला हे ना खूप जास्त असे डार्क कलर्स किंवा खूप जास्त असं डिझाईनचं काही आवडत नाही. खूप डिसेंट मी यूज करते घरामध्ये प्रत्येक गोष्ट. तर मागच्या वेळेसचं जे काही दिवाळीचं सामान होतं ना ते मी या डब्यामध्ये भरलं होतं. मी ती Video देखील तुमच्यासोबत शेअर केलेली होती मागच्या वर्षीची.
तर आत्ता मेन म्हणजे शॉपिंगच्या आधी म्हणजे दिवाळीची जी काही खरेदी आहे, ज्या गोष्टी मला माहिती आहेत की मला हव्या होत्या त्या मी ऑलरेडी ऑर्डर केलेल्या आहेत. पण लाईट्स वगैरे जे आहेत ना ते जनरली मी घेत नाही ऑनलाईन. तर आत्ता हे जे मागच्या वर्षीचे आहेत ना ते पहिले चेक करते की कसे आहेत, काय आहेत, चालू आहेत का, आणि तसं मग घेता येतील लाईट्स वगैरे.
एक चालू आहे, एक बंद आहे.
तर बघा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना आपण ह्या जितक्या व्यवस्थित ठेवू तितक्या व्यवस्थित राहतात. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या एकत्र ठेवलेल्या आहेत, कधी कुठे आपण ह्या गोष्टी काढत नाहीत. सो बघा असे जे बॉक्सेस आहेत ना हे खरंच युजफुल आहेत आणि डीमार्टमध्ये खूप स्वस्त मिळतात आहे. आणि आजकाल मला वाटतं डीमार्टपेक्षा ऑनलाईन जास्त स्वस्त आहेत जर तुम्ही सेटमध्ये वगैरे घेतलात तर. तर मी जे माझे हे जे दिवे आहेत ना ते खूप वर्षांपूर्वीचे आहेत जे मी अजून यूज करते. आणि याच्यामध्ये आहेत ना मी मागच्या वर्षी आणलेले जे आपले वॅक्स कॅन्डल्स आहेत ना हे यूज केलेले ठेवलेले आहेत. म्हटलं बघू पुढच्या वर्षी आहेत ना याच्यामध्ये आपली जी तुपाची फुलवात आहे ना ती लावता येईल म्हणून ठेवलेले आहेत. तर त्यातले आता 2 राहिलेले आहेत ते ठेवते याच्यातच. आणि हे देखील बॉक्सेस मी असे यूज करते, म्हणजे काहीही सामान आलेले जे असतात ना बॉक्सेस ते देखील स्टोरेजसाठी यूज करते. तर ही मी मागच्या वर्षी लाईट घेतलेली होती, ती देखील मला चेक करायची आहे की चालू आहे की नाही. होप सो की ती चालू असेल. आणि म्हणजे जेव्हा आपण ऑनलाईन काही घेतो ना तर ते चांगल्या क्वालिटीचं, चांगले रिव्ह्यूज बघून घेतं ना की ते चांगलं राहतं. तर ही देखील माझी लाईट जी आहे ती ऑन आहे. आणि जी मी लोकल शॉपमधून घेतलेली जी आधीची लाईटिंग होती ना त्यातली एक खराब झालेली आहे, खराब म्हणजे ती तुटली आहे, आणि एक जी आहे ती चालू आहे. तर आता ही मेन आहे, म्हणजे याचं एक आहे की नाही चालू, तर हा ही चालू आहे. जे मेन मला टेन्शन होतं ना की कारण आपण इतकी खरेदी करतो तर ती म्हणजे ॲटलिस्ट 3-4 वर्ष तरी आपण चांगला यूज केला पाहिजे असं वाटतं. सो हे ज्या बॉक्समध्ये रिसीव्ह झालं होतं त्याच बॉक्समध्ये मी व्यवस्थित पॅक करून ठेवलं होतं. सो त्याच्यामुळे ती व्यवस्थित राहिली आहे. आता हे जे ड्रॉवर्स आहेत ना हे पटकन मी व्हॅक्यूम क्लिनिंग करून घेते. त्याच्या आधी जर काही डाग वगैरे असतील ना तर ते क्लीन करून घेते. ड्रॉवरसाठी जनरली व्हॅक्यूम क्लीनर बरं पडतं, कारण कचरा जो आहे ना तो काढता येत नाही ड्रॉवर्समधला. रांगोळी मी सारखी काढत असते, त्याच्यामुळे जे स्टेन्सिल्स आहेत ना ते मी अशा ठिकाणी ठेवलेले आहेत की जिथून मला पटकन घेता येतील.
तर माझा आहे ना हा छोटासा प्रयत्न आहे सोफा क्लीन करण्यासाठीचा. म्हटलं बघूया, दरवेळेसच आपण बाहेरून करून घेतो आणि काही काही डाग आहेत ना ते राहून जातात असेच आणि मुलं घरात लहान आहेत. आणि सोफ्याचे जे हँडरेस्ट आहेत ना ते जास्त आपले खराब होतात. तर माझा हा जो काउच आहे ना तो देखील खूप खराब झालेला आहे आणि त्याच्या हँडरेस्टवरती बरंच काय काय सांडून डाग पडलेले आहेत. म्हटलं बघूया काय होतंय का. तर मी पहिले आहे ना ड्राय व्हॅक्यूम क्लिनिंग करून घेते, म्हणजे जो काही कचरा वगैरे अडकला असेल तर तो काढता येईल. तर बघा याच्यावरती आहे ना मी जे अर्बन वाईबचं माझ्याकडे फर्निचर क्लीनर आहे ते बघूया म्हटलं ट्राय करून निघतायत का. तर खरं सांगू इतके व्यवस्थित निघालेत ना ते डाग, म्हणजे काही जे एकदम खूप स्टबन होते ना ते एवढे नाही निघालेत, पण मला जे मेजर जे डाग होते ना सोफ्याचे ते इतके व्यवस्थित निघालेत. तर मग मी म्हटलं की चला आपण डिटर्जंट देखील टाकून बघूया. तर मी पाण्यामध्ये थोडंसं डिटर्जंट घेतलं आणि दोन्ही सोफ्यांवरती थोडंसं स्प्रे केलेलं आहे, कारण हा जो पोर्शन आहे ना म्हणजे TV unit, TV room आहे ना तो जास्त यूज केला जातो, त्याच्यामुळे इथला जो सोफा आहे ना तो माझा घाण झाला आहे. हॉलमधला जो सोफा आहे ना तो मी फक्त ड्राय डस्ट करून घेतलेला होता. तर बघा मेन आहे तेच की मी डिटर्जंटचं थोडंसं पाणी करून आहे ना ते जिथे जिथे मला डाग वाटत होते तिथे जास्त स्प्रे करून घेतलं आणि नंतर आहे ना मी पूर्ण व्हॅक्यूम करून घेतलेलं आहे. आणि जसं बाहेर म्हणजे अर्बन कंपनीवाले करतात ना ऑलमोस्ट तशाच पद्धतीने, फक्त मी खूप जास्त ओला नाही केला, म्हटलं उद्यापर्यंत सुखायला पाहिजे तो. पण तो इतका व्यवस्थित निघालेला आहे ना, मी तुम्हाला म्हणजे बिफोर तर तुम्ही बघितलंच, आफ्टर रिझल्ट देखील दाखवते. सोफा इतका छान मस्त क्लीन झालेला आहे. आणि हे जे असे सोफा आहेत ना, मी जसं बोलले की याच्यामध्ये देखील डार्क कलर्स आहेत, पण मला काय माहिती आहे असे जे बेज कलरमध्ये आहेत, बेडशीट्स देखील तुम्ही बघता माझे खूप डार्क कलरमध्ये दिसणार नाहीत. तर माझं ऑलमोस्ट सोफ्याचं काम झालेलं आहे. तो मी आता रात्रभर फॅन लावून ठेवला की तो सुकून जाईल. आणि ही जी भिंत आहे ना इथे मी म्हणजे थोडेसे काही काही डाग पडलेले होते मातीचे वगैरे, ते मी व्यवस्थित क्लीन करून घेते.
तर व्हॅक्यूम क्लीनरचं मेन म्हणजे काम म्हणजे मला इझी का वाटलं, कारण जो काही आपला कचरा, वरचा जो कचरा असतो ना, जेव्हा आपण तो झाडूने झटकतो तेव्हा तो खाली पडतो आणि मग तो देखील आपल्याला सायमल्टेनियसली क्लीन करायला लागतो. तर मेन व्हॅक्यूम क्लिनिंग केल्यानंतर तो जो डस्ट आहे ना तो कलेक्ट होतो. सो ते एक मला म्हणजे ॲडव्हान्टेज वाटतो व्हॅक्यूम क्लीनर यूज करायचा. आणि हो, बाल्कनी क्लीन करायचं रिझन म्हणजे मला आजच्या आज कंदील जो आहे ना तो लावायचा आहे. कारण माझी जी आई आहे ना ती खूप आधी कंदील लावायची, म्हणजे एक 8 दिवस म्हणजे 4 दिवस तरी आधी दिवाळीसारखं वाटावं म्हणून कंदील पहिला लागायचा आणि मग आम्ही फराळ वगैरे जे आहे ते बनवायला घ्यायचो. तर मला देखील तसंच वाटतं की जितकं आपण लवकर लावू ना तितकं असं फेस्टिव्ह वाईब्स देतं. सो म्हटलं पहिले इथलं क्लिनिंग झालं की मग कंदील लावता येईल. तर बघा मी काय करते, प्रत्येक टायमाला आपण प्रत्येक गोष्ट नवीन घेऊ शकत नाही. तर हे बघा, जे माझे कर्टन्स आहेत ना जुने, ते मी आत्ता इथे डायनिंग टेबलवरती टाकते. तुम्हाला वाटणार देखील नाहीत की हे कर्टन्स आहेत. तर जेव्हा पण मी कोणत्याही गोष्टीची इन्व्हेस्टमेंट करते ना, कोणत्याही गोष्ट मी घेत असते ना, तर त्याचा असा मल्टीपर्पज यूज होईल का हा विचार करून घेते. सो म्हणून मी हे जे कर्टन्स आहेत ना हे आत्ता as a dining table cover म्हणून ह्या दिवाळीमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. तर हे देखील खूप छान वाटतात. मी सगळे जे काही प्रॉडक्ट्स ऑनलाईन घेतलेले आहेत ते मी खाली टॅग करत जाईन, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर हा जो कंदील आहे तो मी नवीन घेतलेला आहे, कारण आमचा म्हणजे मागच्या वर्षी तर मी कंदील लावलाच नव्हता, कारण मागच्या वर्षी आम्ही पुण्याला गेलो होतो. तर मी छोटे छोटे जे कंदील आहेत ना ते लावले होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझा जो सोफा आहे तो मी दाखवते तुम्हाला कसा दिसतो. एकदम व्यवस्थित निघालेला आहे. जे डाग मला असं वाटत होतं की निघणार नाही ते देखील निघालेले आहेत. आणि दुसरा जो सोफा आहे तो देखील मी इकडेच ठेवला होता, कारण त्याला थोडं जास्त मी पाणी घातलं होतं. तो देखील व्यवस्थित सुकलेला आहे आणि सगळे जे डाग आहेत ते निघालेले आहेत आणि खूप छान वाटतंय असं पांढरा पांढरा सोफा बघून. तर चला, अजून देखील तुम्ही तुमचा सोफा क्लीन केला नसेल तर तुम्ही देखील करू शकता. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.